वंचित बहुजन आघाडी जिल्हाध्यक्ष देवाभाऊ हिवराळे यांचे माननीय मुख्यमंत्री साहेब यांना निवेदन. दिनांक 19 ऑगस्ट 2025 रोज मंगळवार रोजी वंचित बहुजन आघाडी जिल्हाध्यक्ष देवाभाऊ हिवराळे यांच्या नेतृत्वामध्ये जळगाव जामोद उपविभागीय अधिकारी साहेब यांच्यामार्फत माननीय मुख्यमंत्री साहेब, महाराष्ट्र राज्य यांना निवेदन देण्यात आलेले आहे. सविस्तर वृत्त असे की 15 ऑगस्ट 2025 रोजी स्वातंत्र्य दिनी जिगाव प्रकल्पग्रस्तांच्या मागण्यांसंदर्भात पूर्णा नदी पात्रात विनोदजी पवार हे जलसमाधी आंदोलनामध्ये सहभागी झाले होते. जिगाव प्रकल्पग्रस्तांना न्याय मिळावा यासाठी ते लढा देत होते. लढा देत असताना त्यांना अखेर पूर्णा नदीमध्ये उडी घेऊन स्वतःला संपवावे लागले. असा हा लढवय्या विनोदजी पवार हे लढता लढता संपले. परंतु यानंतर विनोद पवार यांच्या परिवाराच्या न्याय हक्कासाठी उपविभागीय कार्यकारी अधिकारी यांच्यामार्फत माननीय मुख्यमंत्री साहेब, महाराष्ट्र राज्य यांना निवेदन सादर करण्यात आले. या निवेदनामध्ये त्या परिवारातील दोन सदस्यांना सेवेमध्ये सहभागी करण्यात यावे, त्यांच्या परिवाराला 1 कोटी शासकीय आर्थिक मदत मिळावी आणि संबंधित अधिकाऱ्यांवरती गुन्हे दाखल व्हावे या तीन मागण्यांसह निवेदन देण्यात आले. निवेदन देतेवेळी अखिल भारतीय समता माळी परिषद जळगाव जामोद आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार गट सामाजिक संघटनांचा सुद्धा पाठिंबा मिळाला. निवेदन देतेवेळी वंचित बहुजन आघाडी जिल्हाध्यक्ष देवाभाऊ हिवराळे, भारतीय बौद्ध महासभा माजी जिल्हाध्यक्ष भीमराव तायडे, महिला जिल्हाध्यक्ष विशाखाताई सावंग, युवा जिल्हाध्यक्ष अनिल वाकोडे यांच्यासह आदी सर्व वंचित बहुजन आघाडी पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आम्ही आज वंचित बहुजन आघाडीतर्फे SDO साहेबांमार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलं आहे की येणाऱ्या 10 दिवसामध्ये जर शहीद विनोद पवार यांच्या कुटुंबियाला न्याय मिळाला नाही, त्यांच्या जर रास्ता मागण्या झाल्या नाही, तर आम्ही 10 दिवसानंतर इथं तीव्र आणि उग्र स्वरूपाचं आंदोलन इथं श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वामध्ये उभं करणार आहोत, असं आज आम्ही निवेदन दिलेलं आहे. ठीक आहे.